नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा तालुका सोनज येथे अंबिका माता उत्सव आणि डांगे नगरातील गणेशोत्सव सोहळा उत्साहात. सोनज गावात अंबिका माता उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यात आला. याप्रसंगी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. उत्सवाला मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री चैनसुखजी संचेती तसेच भाजप नेते श्री सुधीरभाऊ मुरेकर यांनी हजेरी लावून अंबिका मातेस साष्टांग नमस्कार करून दर्शन घेतले. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्सव मंगलमय वातावरणात पार पडला. गावभर आनंद, श्रद्धा आणि भक्तीचे वातावरण अनुभवायला मिळाले. डांगेनगर, नांदुरा विघ्नहर्ता मित्र मंडळ, डांगेनगर येथे गणेशोत्सव निमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात श्री चेतन सरोदे सर व त्यांच्या टीमने सुरेल संगीताची बहारदार मैफल सादर केली. त्यांच्या गाण्यांनी प्रेक्षक मंत्रमुग्ध होऊन दाद देत होते. या सांस्कृतिक सोहळ्यास प्रमुख उपस्थिती म्हणून भाजप नेते श्री सुधीरभाऊ मुरेकर यांनी हजेरी लावली. याशिवाय श्री दिग्विजय डांगे, अमोल डहाके, मंगेश फरपट, ऋषिकेश जुवेकर, शिवम रामेकर तसेच मंडळातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल विघ्नहर्ता मित्र मंडळाचे कौतुक होत असून गणेशोत्सवाच्या या सांस्कृतिक उपक्रमामुळे परिसरात आनंद आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.